डोंबिवली इस्ट M I D C मध्ये फार्मा कंपनीला भीषण आग लागली आहे. अनेक मोठमोठे स्फोट, धुराचे लोट तसेच आजूबाजूच्या इमारतींना हादरे बसले आहेत. प्रतिनिधीकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार डोंबिवली एमआयडीसी परिसरातील केमिकल कंपनीतील बॉयलरमध्ये हा स्फोट झाला आहे. या कंपनीचे नाव अद्याप समजू शकलेले नाही. त्यामुळे या परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या आहे. हा स्फोट शक्तिशाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता स्फोटात किती जीवितहानी झाली आहे याबाबत माहिती घेतली जात आहे. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. या दुर्घटनेत सहा ते सात कामगार गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. या ठिकाणी अजूनही स्फोट सुरू असल्याचेही समजते. त्यामुळे ही आग आणखी दूरवर पसरण्याची शक्यता आहे. सध्या अग्निशमन दलाकडून आग नियंत्रण आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र सध्या एमआयडीसीच्या आजूबाजूच्या परिसरात स्फोटाच्या हादऱ्याने पडझड झाल्याचे दिसत आहे. अनेक इमारतींच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या आहे. हादरे बसत आहेत. डोंबिवली प्रतिनिधी, नाशिक समाचार.